नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र अप्रेंटिस प्रमोशन स्कीम संदर्भात जे आहे इस्टॅब्लिशमेंटने कॅन्डिडेटचा क्लेम जो आहे कशा पद्धतीने अप्रूव्ह करायचा आहे. बऱ्याचशा इस्टॅब्लिशमेंटला या स्कीम संदर्भात माहिती नाही आहे की ह्या क्लेम जो आहे कशा प्रकारे अप्रूव्ह करायचा आहे, तर त्यांच्यासाठी हा एक गाईड म्हणून मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया याविषयी सविस्तर अशी माहिती. तर मित्रांनो, मॅप्स पोर्टलचं जे काही इंटरफेस आहे तो अशा प्रकारे आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतात. तर यामध्ये जे आहे तुम्हाला रजिस्ट्रेशन डिटेल्सवरती जाऊन जे आहे रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. जर समजा तुमचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं असेल तर तुम्ही डायरेक्टली लॉग इनसुद्धा करू शकता. आता कॅन जे इस्टॅब्लिशमेंट आहे त्यांना असा प्रश्न पडला असेल की रजिस्ट्रेशन नंबर काय टाकायचा आहे, तर त्यांना त्यांचा जो काही रजिस्ट्रे रजिस्ट्रेशन नंबर आहे तो त्यामध्ये जे आहे ई झिरोने स्टार्ट होणारा त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड जो आहे हा जे काही डी व्ही ई टीने सजेस्ट केला आहे तो pass at the rate one two three आहे. स्टार्टिंगचा जो पी आहे तो कॅपिटल यूज करा असं सांगितलं आहे. बाकी मित्रांनो, तुम्हाला जशा प्रकारे जो काही पासवर्ड ठेवायचा असेल तो तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर जे आहे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला एकदा लॉग इन पेज अशा प्रकारे दिसेल. तर येथे मी थोडं झूम इन करून घेतो, बघू शकता अशा प्रकारचं एक लॉग इन पेज ओपन होतं. तर या ठिकाणी जे आहे इथे बघू शकता एक इस्टॅब्लिशमेंटचा कोड त्यांनी टाकून दाखवलेला आहे आणि इथे पासवर्ड टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाकून जे आहे इथे लॉग इनचं बटन दिलेलं आहे, त्यावरती लॉग इन करू शकता. जर समजा तुम्ही पासवर्ड विसरले असाल तर येथे फॉरगॉट पासवर्डवरती क्लिक करून तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाकून जो आहे पासवर्ड फॉरगेटची लिंक सेंड करून तुम्ही तुमचा पासवर्ड जो आहे हा रिसेट करू शकता. हे झालं लॉग इन पेजची इन्फॉर्मेशन. आता असं आपण गृहीत धरूया की तुम्हाला तुमचा लॉग इन I D मिळालेला आहे, तुम्हाला तुमचा पासवर्डसुद्धा मिळालेला आहे. तर इथे बघू शकता features for the log in page, तर यामध्ये सुद्धा त्यांनी दिलेलं आहे की इस्टॅब्लिशमेंटचा जो काही रजिस्ट्रेशन कोड आहे ई झिरोने स्टार्ट होणारा तो टाकून त्यामध्ये पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. एकदा तुम्ही लॉग इन केलं त्यानंतर जो आहे तुमच्यासमोर एक अशा प्रकारचा एक इंटरफेस सुरुवातीला ओपन होतो. तर मी इथे पुन्हा एकदा झूम इन करून दाखवतो. बघू शकता इथे दिलेला आहे ई झिरो समथिंग काहीतरी एक इस्टॅब्लिशमेंटचा हा कोड आहे आणि इथे बघू शकता इथे थ्री डॉट्स आहे. तर इथे अपडेट इस्टॅब्लिशमेंट प्रोफाईल, तर सुरुवातीला जे आहे इस्टॅब्लिशमेंटच्या प्रोफाईलची डिटेल्स आपल्याला यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. काही डिटेल्स जे आहे ऑलरेडी तिकडून हाईड केलेली आहे. तर यामध्ये बघू शकता जसे की ही कंपनी आहे ऑटोमोटिव्ह मॅन्युफॅक्चरर्स प्रायव्हेट लिमिटेड. तर प्रायव्हेट ज्या ठिकाणी अप्रेंटिस केली असेल तर त्या संस्थेसाठी सुद्धा ही स्कीम लागू आहे.
तर येथे बघू शकता ऑटोमोटिव्ह मॅन्युफॅक्चरर्स प्रायव्हेट लिमिटेडचा हा एस्टॅब्लिशमेंट I D आहे. तर येथे त्यांनी दिलेला आहे त्यांचा एस्टॅब्लिशमेंटचा ॲड्रेस, अशा प्रकारची बेसिक डिटेल्स यामध्ये दाखवण्यात आलेली आहे गडचिरोली जिल्ह्याची. तर बी टी आर आय जो आहे कोणता आहे तो सिलेक्ट करायचा आहे. यामध्ये एस्टॅब्लिशमेंटला काही बेसिक डिटेल्स जे आहे त्यांची फिलअप करायची आहे. ही डिटेल्स ते अपडेटसुद्धा करू शकतात या ठिकाणी. हे झाल्यानंतर इथे दिलेलं आहे की तुम्हाला हे डिटेल्स अपडेट करावी लागेल. अपडेट केल्यानंतर जे आहे तुम्ही पुढची प्रोसेस करू शकाल. आता समजा तुम्ही अपडेट केलेलं असेल तर तुमच्यासमोर जो आहे अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होतो. तर यामध्ये जे आहे साईडला तुम्हाला दोन तीन ऑप्शन पाहायला मिळतात. एक आहे होम आहे, एक आहे डॅशबोर्ड आणि एक आहे अपडेट एस्टॅब्लिशमेंट डिटेल्स. तर आपण ऑलरेडी अपडेट केलेली आहे. तर आता आपण डॅशबोर्डवरती आलेलो आहे. तर बघू शकता अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये पाहायला मिळतो. या ठिकाणी जे आहे मी थोडा पुन्हा झूम इन करून दाखवतो. इथे स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशनमध्ये तुम्ही पाहू शकता नंबर ऑफ क्लेम्स रिसिव्ड म्हणजे एस्टॅब्लिशमेंटकडे किती कॅन्डिडेटनी क्लेम केले आहे तर त्रेपन्न, त्यापैकी किती कॅन्डिडेटचे क्लेम प्रोसेसमध्ये गेलेले आहे ते आहे चाळीस. नंबर ऑफ क्लेम्सला किती ठिकाणी जे आहे अप्रुव्हल मिळालेलं आहे तर बावीस. त्यानंतर नंबर ऑफ क्लेम्स अजूनपर्यंत अप्रूव्ह करायचे बाकी आहे तर त्याचा आकडा तुम्ही बघू शकता इथे तेरा दिलेला आहे. येथे दिलेला आहे बघू शकता अशा प्रकारे जे आहे कॅन्डिडेटने ट्वेल्व मंथचं जे आहे एस्टॅब्लिशमेंटला क्लेम केला असेल तर येथे बघू शकता टोटल क्लेम पेएबल पर इयरचा येथे दिलेला आहे बेचाळीस हजार रुपये. येथे दिलेला आहे सबमिटेड बाय अप्रेंटिस. आता हे सबमिटेड बाय अप्रेंटिस म्हणजे कॅन्डिडेटने क्लेम केलेला आहे, हे ब्ल्यू कलरने त्यांनी शो केलेला आहे. त्यानंतर दिलेलं आहे रिजेक्टेड बाय एस्टॅब्लिशमेंट. तर एस्टॅब्लिशमेंटने काही त्रुटी काढून जे आहे ते कॅन्डिडेटचं रिजेक्ट केलं असेल तर येथे रिजेक्टेड बाय एस्टॅब्लिशमेंट दाखवण्यात येतं. त्यानंतर समजा तुमचा क्लेम जर बरोबर असेल कॅन्डिडेटचा तर येथे तुम्ही अप्रूव्डसुद्धा करू शकता. येथे अप्रूव्ड बाय एस्टॅब्लिशमेंटचं ऑप्शन आलेलं आहे. अशा प्रकारे जे आहे तुम्ही तुमच्या ठिकाणी जे काही कॅन्डिडेट अप्रेंटिस करत आहे त्यांचे क्लेम जे आहे तुम्ही अप्रूव्ह करू शकता. येथे त्यांनी एक एक्झाम्पलच्या सहाय्याने इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर आणखी स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशन जे आहे खाली त्यांनी शो केलेले आहे. तर अप्रेंटिस रजिस्ट्रेशनचा जो काही क्लेम आहे तो तुम्ही जनरेशनचा जे आहे डिटेल्स ते चेकआउट करू शकता. समजा तुम्ही येथे कॅन्डिडेटच्या नावाच्या वरती येथे बाजूला क्लेम नंबर दिलेला आहे बघू शकता. येथे एक दोन हजार चोवीस झिरो सात सव्वीस अशा प्रकारचा हे क्लेम नंबर दिलेला आहे. या क्लेम नंबरवरती जर समजा तुम्ही कॅन्डिडेटच्या क्लिक केलं तर तुमच्यासमोर जो आहे एक वेगळा इंटरफेस ओपन होतो. तो इंटरफेस अशा प्रकारे राहतो. इथे बघू शकता अप्रेंटिस रजिस्ट्रेशन क्लेम जनरेशन, इथे क्लेम नंबर दिलेला आहे.
कॅन्डिडेटची बेसिक डिटेल्स आहे. डोमेसाईल सर्टिफिकेटच्या बाजूला तुम्हाला व्ह्यूचं ऑप्शन दिलं आहे, कॉन्ट्रॅक्ट फॉर्मच्या ऑप बाजूला व्ह्यूचं ऑप्शन दिलेलं आहे आणि बँक स्टेटमेंटच्या बाजूला व्ह्यूचं ऑप्शन दिलेलं आहे. जर समजा तुम्हाला या तीन डॉक्युमेंटमध्ये काही त्रुटी आढळून आली किंवा बेसिक डिटेल्समध्ये काही डिटेल्स तर कॅन्डिडेटचे रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर ऑटोमॅटिकली येऊन जाते, तर त्यामध्ये कॅन्डिडेटसुद्धा एडिट करू शकत नाही. परंतु यामध्ये हे जे काही कॅन्डिडेटला अपलोड करण्याचं ऑप्शन दिलेलं आहे, जो की डोमिसाईल आहे, कॉन्ट्रॅक्ट फॉर्म आहे, बँक स्टेटमेंट आहे, त्यामध्ये जर तुम्हाला काही त्रुटी आढळून आली तर तुम्हाला ॲक्शन बटनवरती क्लिक करून जे आहे तुम्ही ते ॲक्शन घेऊ शकता आणि कॅन्डिडेटच्या ठिकाणी जे आहे कमेंट टाकू शकता की एक्झॅक्टली तुम्हाला काय अपडेट करून लागेल. त्यानंतर येथे बघू शकता क्लेम सबमिटेडचा अशा प्रकारे स्क्रुटनी राहते आणि येथे समजा तुम्ही अप्रूव्ह केलं तर इथे अप्रेंटिस ॲक्शन क्लेम सबमिटेड अशा प्रकारे इथे दिलेलं आहे. त्यापुढे काय दिलेलं आहे तर त्याचं आपण नेक्स्ट पेजवरती बघूया. तर समजा तुम्ही अप्रेंटिसने जर समजा क्लेम ॲक्सेप्ट केला तर इथे अप्रेंटिस क्लेम सबमिटेड अशाच प्रकारचं एक ऑप्शन जे आहे तुम्हाला पाहायला मिळेल जेव्हा तुम्ही इथे सबमिट कराल. येथे ॲक्शन बटनवरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स पाहायला मिळू शकतात. अशा प्रकारे त्यांनी येथे सांगितलेलं आहे. मित्रांनो, खाली ॲक्शन स्टेटसमध्ये तुम्हाला तीन ते चार प्रकार दिलेले आहे, ज्यामध्ये अप्रूव्हिंग आहे, रिजेक्टिंग आहे किंवा रिक्वेस्ट तुम्ही करू शकता मॉडिफिकेशनसाठी कॅन्डिडेटला. तर अशा प्रकारे दिलेलं आहे. यानंतर जे आहे स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशनमध्ये आणखी काही डिटेल्स दिलेली आहे का, तर येथे बघूया. येथे बघू शकता अशा प्रकारे जे आहे तुम्ही किती क्लेम अप्रूव्ह केले, त्यानंतर किती पेंडिंग पेंडिंग आहे, किती क्लेम प्रोसेस झाले याची माहिती तुम्हाला इथे पाहायला मिळते. त्यानंतर जर समजा तुम्ही अप्रूव्ह केलेले क्लेम जर समोर गेले तर रिजनल ऑफिसला ते जातात, तर येथे बघू शकता अप्रूव्ड बाय आर ओ अशा प्रकारे जे आहे तुम्हाला ते क्लेम्स पाहायला मिळतात. इस्टॅब्लिशमेंटने अप्रूव्ह केलं तरी देखील ग्रीन कलरने आणि आर ओने अप्रूव्ह केलं तरीसुद्धा ग्रीन कलरनेच त्यांनी जे क्लेम आहे हे शो केलेले आहे. फक्त ब्ल्यूवाले जे क्लेम आहे ते तुम्हाला लवकरात लवकर जे आहे अप्रूव्ह करणे गरजेचं आहे. त्यानंतर आणखी येथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे स्टॅटिस्टिकमध्ये, तर येथे बघू शकता नंबर ऑफ क्लेम रिसिव्डची इन्फॉर्मेशन आहे, प्रोसेस म्हणजे काय आहे की त्यानंतर क्लेम्स अप्रूव्ड किती झाले आहे, पेंडिंग किती झाले आहे हे तुम्ही बघू शकता. येथे त्यांनी सांगितलं आहे की प्रत्येक क्लेमसाठी जो आहे वेगवेगळा युनिक क्लेम I D जो आहे जनरेट होतो. त्यानंतर इस्टॅब्लिशमेंटमध्ये दिलेलं आहे की इस्टॅब्लिशमेंटचं जे काही नाव आहे ते म्हणजे ते संस्था आहे त्या ठिकाणी ॲप कॅन्डिडेटने अप्रेंटिस केलेली आहे आणि अप्रेंटिस म्हणजे कॅन्डिडेटचं नाव आहे ज्यांनी तुमच्या तिथे अप्रेंटिस केलेली आहे. अशा प्रकारे जे आहे त्यांनी येथे डिटेल्स दिलेली आहे. यामध्ये ट्रेनिंग पिरियड जो राहील हा त्यांच्या ड्युरेशन जो काही कालावधी राहतो अप्रेंटिसचा त्यानुसारचा राहील, अशा प्रकारे त्यांनी दिलेला आहे. क्लेम अप्लिकेशन डेट त्यांनी कधी क्लेम केलं आहे, त्यानंतर त्यांचं स्टेटस ते त्यांना तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये पाहता येते, जसे की submitted by apprentice, approved by R O अशा प्रकारचे स्टेटस तुम्हाला तुमच्या ह्याच्यात पाहायला मिळतात. जर समजा तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही या ईमेलवरती तुम्ही त्यांना मेल करू शकता. अशा प्रकारे दिलेलं आहे apprenticeship dot cell at the rate D V E T dot G O V dot in. तसेच यामध्ये सी सीमध्ये तुम्ही desk ten at the rate D V E T dot G O V dot in अशा प्रकारे ॲड करून त्यांना मेलसुद्धा करू शकता. तो तुम्हाला काही इश्यू जनरेट होत असेल जे की तुम्ही येथे क्लेम म्हणजे जे प्रोफाईल आहे मॅप्सचं त्यामध्ये जर समजा तुम्ही एडिट करू शकत नसाल तर. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो हे मॅप्स क्लेम संदर्भात इस्टॅब्लिशमेंटने करावयाची प्रोसेस होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. इस्टॅब्लिशमेंट व्हिडिओ बघत असेल तर त्यांनीसुद्धा कमेंट करून सांगा की माहिती समजली की नाही. तसेच कॅन्डिडेट बघत असतील तर त्यांनी आपापल्या इस्टॅब्लिशमेंटला हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, जेणेकरून तुमचे क्लेम्स जे आहे लवकरात लवकर अप्रूव्ह होण्यास तुम्हाला मदत होईल. तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आवडल्यास आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.